नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे ही कमी तिखटाची हिरवी मिरची घेतलेली आहे आणि या मिरचीपासून आपण एक मस्त अशी चटपटीत रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी आपल्याला इडलीच्या पात्रामध्ये बनवायची आहे. त्यासाठी आपण प्रथम इथे ही मिरची घेतली, ही स्वच्छ धुवून घेतले आणि ती आपण पुसून घेतले. आता या प्रकारे या मिरच्यामध्ये चीर मारून मारून आपण कापून घेतलेल्या आहेत. आता आपण दोन चमचे मीठ घेऊ आणि त्या मिरच्या भरून घेऊ. जसं आपण सुकवायला मिरची भरतो ना, अगदी तसाच या मिरच्यांमध्ये थोडं थोडं मीठ भरायचं आणि त्या एक एक मिरची इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला ठेवून घ्यायच्यात. अशा प्रकारे मी या सर्व मिरच्या भरून त्या पात्रामध्ये ठेवून घेते. ही खूप छान चटपटीत अशी रेसिपी तयार होते. ही रेसिपी तुम्ही नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आल्यावर बनवू शकता. अगदी हे ब असं आपण पूर्ण भरून घ्यायचं आणि आता इथे गॅसवरती इडलीचं पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि अगदी हे जे पात्र आहे ते त्यावरती ठेवायचं आणि अगदी पाचच मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता हे वाफवून होतं आहे तिथपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी थोडंसं दही घेतलेलं आहे. आता इथे मी जे दही घेतलं आहे हे घरचं दही नाही आहे, विकतचं दही घेतलं आहे, कारण घरी आज नेमकी दही नव्हतं म्हणून मी विकतचं दही इथे घेतलेलं आहे. आता इथे एक वाटी भरेल एवढं दही आपल्याला पुरेसं होईल. एवढ्या मिरचीकरता एक वाटीभर दही पुरेसं होईल. आणि आता हे जे दही घेतलं आहे हे दही पूर्ण चमच्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळी राहणार नाही. असं सगळं मस्त दही आपण फेटून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत, अगदी शिळ्या भाकरीसोबत तर खूपच सुंदर लागते. आता आपण लसूण घेतला आहे, दोन कांदीभर होईल एवढा लसूण आपण इथे सोलून घेतलेला आहे. आता हा लसूण इथे किसणीवरती आपल्याला किसून घ्यायचा आहे. मी हा लसूण किसून घेते कारण मला असा किसलेला लसूण खूप आवडतो आणि या रेसिपीमध्ये हा किसलेला लसूण खूप छान लागतो, त्यामुळे किसूनच शक्यतो घ्या. तुम्ही जर घाई असेल तुम्हाला तर ठेचून घेतला खलबत्त्यामध्ये तरी चालेल किंवा अगदी मिक्सरला जरी फिरवला तरीही चालेल. आता आपण एक इंच भरेल एवढा आल्याचा तुकडासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. मी सर्व आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. आता ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून ही रेसिपी बघताय हे सुद्धा मला कमेंटनी सांगा. त्यामुळे मला समजेल की माझी रेसिपी कोणत्या कोणत्या गावात आणि शहरात पोचली आहे ते. आता हा आल्याचा तुकडासुद्धा आपण इथे किसून घेऊया आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत चला.
हा पूर्ण आल्याचा तुकडासुद्धा आपण किसून घेतला आहे. इथे थोडासा कढीपत्ता घेतला आहे आपण, तो सुद्धा आपल्याला इथे कढीपत्ता घ्यायचा आहे. आलं, लसूण आणि कढीपत्ता आणि जे आपण दही फेटून घेतलं आहे हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तोपर्यंत आपल्या ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा पाच मिनटं झालेल्या आहेत, त्यासुद्धा शिजल्यात का आपण पाहूया. आणि या मिरच्या अगदी मस्त शिजलेल्या आहेत, त्यांचा कलर बदलला आहे म्हणजे त्या शिजलेल्या आहेत. आता इथे आपली थोडीशी कोथिंबीर कापाची राहिली होती, तीसुद्धा आपण इथे कापून घेऊ आणि तोपर्यंत आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या थंड होतील. आता ही कोथिंबीर आपण मस्त अशी बारीक चिरून घ्यायची आहे, कारण या रेसिपीमध्ये कोथिंबीर पण खूप छान लागते. आता आपण फोडणीची तयारीसुद्धा करून घेऊ. कढईमध्ये आपण दोन पळी भरेल एवढं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. प्रथम मोहरी टाकायची म्हणजे काय होतं, मोहरी तडतडली की मग जिरे टाकायचं आणि जिरं मोहरी छान तडतडल्यावर आपण त्यामध्ये जो आपण लसूण किसून घेतला आहे तो लसूणसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आलं आणि लसूण आपण इथे टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण चांगला परतून झालेला आहे आपला, मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे लसूण. आणि आता आपण जे आलं घेतलं आहे ते सुद्धा आपल्याला इथे टाकायचं आहे. कढीपत्ता आपण टाकून घेऊ आणि परत एकदा ते मस्त असं परतून घेऊ. आलंसुद्धा त्यामध्ये मस्त लागतं, खूप छान लागतं आणि जे आपण किसून घेतलं आहे ना त्यामुळे ते आणखीन छान लागतं. आणि या रेसिपी रेसिपीमध्ये शक्यतो आलं तुम्ही आलं आणि लसूण शक्यतो किसूनच टाका, खूप छान लागतं किसल्यामुळे. आपण चेचतो ना तेव्हा ते एवढं टेस्टी नाही लागत. आता इथे आपण जे कोथिंबीर घेतले ती कोथिंबीर पण टाकले मस्त अशी आणि आणि परत एकदा ते चांगलं परतून घेऊ. कोथिंबीर पण त्यामध्ये मस्त अशी शिजली जाते, अशी तळली जाते ना, त्यामुळे ती आणखीन छान लागते. आता यामध्ये आपण चवी आपण हळद टाकले आणि तिखट मसाला अर्धा चमचा टाकला. आता हा तिखट मसाला नाही आहे, लाल मसाला आहे कलरसाठी नुसता, कारण आपली मिरची ही तिखट नाही आहे आणि त्यामुळे मसाला पण आपण तिखट नाही घेतला. आणि जे आपण दही घेतलं आहे ते दहीसुद्धा आपण मस्त फेटून घेतलं आहे आणि इथे ते आपल्याला टाकायचं आहे. परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं, दह्यामध्ये जे पाणी असतं ते निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि दह्याला जेव्हा तेल सुटेल ते तेव्हा मग आपल्याला यामध्ये मिरच्या ॲड करायच्यात. आता इथे माझं थोडंसं हिंग टाकायचं राहिलं होतं. कधी कधी काय होतं आपण विसरून जातो, तसंच माझंसुद्धा झालं आहे. आपण इथे माझं हिंग टाकायचं राहिलं होतं ते मी टाकून घेतलं आहे आणि परत एकदा परतून घेतलं आहे. आता यातला पाणीसुद्धा सुकलेलं आहे, त्यामुळे ह्या वा ज्या दह्यालासुद्धा मस्त तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण परत एकदा परतून घेऊ आणि ज्या मिरच्या आपल्या वाफवलेल्या आहेत त्या मिरच्या आपण इथे ॲड करून घेऊ. मिरच्या आपल्या शिजलेल्या असल्यामुळे त्या इथे आपल्या आता रेसिपीला जास्त वेळ नाही लागणार, एक दोनच मिनटामध्ये आपली ही रेसिपी तयार होईल. आता या मिरच्यासुद्धा आपण इथे ॲड करायच्यात. आणि ही रेसिपी तुम्ही जर कधी पिकनिकला गेलात ना तर ही रेसिपी तोंडी लावण्यासाठी तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. अशी सुंदर अशी ही रेसिपी होते. अगदी एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्की खाल, एवढी सुंदर ही रेसिपी तयार झालेली आहे. आता ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. थोडासा आपण परतून घेऊ तिला आणि वाटीमध्ये सर्व करूया. आता इथे थोडंसं मीठ टाकलं आहे आणि साखर टाकले अर्धा चमचा. साखर आणि मिठामुळे ती आणखीन छान होते. गोड, तिखट, आंबट असे तीन चवीच्या मिरच्यांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मी वाटीमध्ये तुम्हाला काढूनही दाखवते. Thank you.